मतदारांनो नमस्कार. भारत निवडणूक आयोगानं voters dot E C I dot G O V dot in या संकेतस्थळाच्या माध्यमातून मतदारांसाठी उपलब्ध करून दिलेल्या विविध सेवांचा लाभ घेण्याकरता तुम्हाला संकेतस्थळावर खातं तयार करून लॉग इन करावं लागतं. त्यासाठी या संकेतस्थळाच्या मुख्य पानावर उजव्या कोपऱ्यातल्या साईन अप या पर्यायावर क्लिक करा. समोर आलेल्या नव्या पानावर आपला मोबाईल नंबर आणि ईमेल I D हा तपशील द्या आणि दिलेला कॅप्चा भरून कंटिन्यू हे बटण दाबा. मग नव्या पानावर आपलं नाव आणि आडनाव हा तपशील देऊन या खात्यासाठीचा पासवर्ड तयार करा. हा पासवर्ड किमान सहा अक्षरांचा हवा, त्यात शून्य ते नऊ पैकी किमान एक अंक हवा, त्यात स्टार किंवा ॲट the rate अशा प्रकारचं किमान एक स्पेशल कॅरेक्टर हवं आणि पासवर्डमधलं किमान एक अक्षर कॅपिटल लेटरमध्ये असायला हवं. हा पासवर्ड संबंधित रकान्यांमध्ये भरून रिक्वेस्ट ओ टी पी या बटनावर क्लिक करा आणि दिलेल्या रकान्यात आलेला ओ टी पी भरून व्हेरीफाय आणि सबमिट हे बटन दाबा. तुमचं खातं यशस्वीरित्या तयार झालंय. हेच खातं वापरून तुम्ही वोटर हेल्पलाईन या मोबाईल ॲपवरच्या सेवांचाही लाभ घेऊ शकताय. धन्यवाद. मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे जनहितार्थ प्रसारित.